सॉरी.
तर हे बघा चिकूला बाहेर काढलाय आणि स्वीटीला पण बाहेर काढल्या.
शी करणे शी करणे
चिकूला जायचं आत,
शी करणे जा.
उड्या मारायला लागल्या. काय का कसं उड्या मारते बा, काय चिकू. आणि स्वीटी, स्वीटीला पण आत यायचं आणि दोन्ही पण आत. चिक्या चिक्या गेला बा, आलात
काय झालं?
आलं की आत. त्याला बिस्किट पाय बिस्किट.
काय पेडिग्रीसाठी चालले आता गेला खोलीत. चिकू.
चला तो फुलं घेऊन श्रीशाला पाहिजे फुलं स्कूलमध्ये, परत जातो रानात. तर आम्ही आता भैयानं ना आम्ही दोघांनी असं ठरवलंय दररोज दोघं लवकर येतो. सकाळचं पहिले येतो तो आठ साडेआठला, आता साडेसहाला तर असतोय. साडेसात वाजेपर्यंत आम्ही दोघं निवांत, कारण की आता एक मेंबर वाढला आहे ब्रह्मा, त्याच्यामुळं मग आता सगळी बाहेर काढली ती लवकर यायला लागल्यापासून इतकी कामं लागतात. त्यात ह्याचा विषय आपला बाबऱ्याचा विषय काय झालेला, सेम राय बाजीगत झालं. एसन टाकल्यापासून हो काही जीभ बाहेर काढतो बघा अशी. इसनीला हात लावला की जीभ बाहेर काढतो.
हम्म.
ह्याची पण एसन बदललेली आम्ही, म्हणून आता पहिली होती तीच एसन टाकायची बारकी.
भासत्या काय व्यसन कोणास ठाऊक.
ते बघ इसने हात लावला की लगेच बघा बघा, हे हे बघू शकता तुम्ही असं लगेच जीभ आणि एवढं धरतात लगेच असं कापतंय. त्याच्यामुळं पण झालं वडूजमध्ये काय कळे ना, एवढं स्पीड कमी करायला लावलं मला पण कळायचं पण झालेलं लईच नाही.
हा.
आता काल आपण चालवला छकड्याला तेव्हा आपण बघितलंस का मागं जरा जरा तू तू दोरी ओढलीस कसं मागं बघत होतं.
हो. हो.
हो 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 कसं करत आहे का.
हो. हो.
आता व्यसन बदलायची चालले साहेबांची. आणि रायबा शेट आणि बाबरे शेट ही काल चालवलेत ती, आणि आज बाजीन ब्रह्मा कुळवाला चालवायचेत, ही दोन्ही एकत्र शेअर करणार आहेत. आणि उद्याच्याला पुन्हा एकदा बाबऱ्या आणि बाज आपला रायबा हे दोघं नेणार आहे दहा किलोमीटर चालवायला, कारण की म्हटल्याप्रमाणे रायबाला सुट्टी नाही.
होय.
एका महिन्यानंतर रायबा शेट मैदानात येणार आहेत.
हो.
चला तर घेतो व्यसन घालून आता. आणि इसनीला हात लावला का नाही जीभ असं चाटते ना, काय विषय कळना त्याचा. थांबा चला. तर बघू शकता तुम्ही शित वर बघा इथं म्हणजे नाकाच्या वर ती पहिली एसनची घातलेली ते का इथं इथं अशी घासून घासून इथं का नाही, त्यामुळे तो तसा करत होता. आता ते आम्हाला वडूजची पण शंका येत्या, काय माहिती त्या मैदानात काय झालं, कारण की ताप तापलेली काय तापते काय एसन वडून
ताप त्या बहुतेक चाटी गेल्या का झालं आपल्या हाताला कसा कचरा भाजले होते तसं होते.
चाट, हां तेच चाट गेली बघा ही ही काय बघा इथं बघा ही बघा ही दिसते पांढरं इथं ही, ती तीच जागा बरोबर चाटते. कुठनं दुर्बुद्ध्या सुचल्या नेसनी बदलली या.
हो.
चांगला गडी सोराला जरा ढिलीच ठेव जरा आता तीन चार दिवस, हा नाही डॉक्टरला बोलून बरं आहे बाज्या इंजेक्शन करा.
आगडीले. होय, पुन्हा नाही काय गरज त्याला.
नाही कणकणीला एक डोस देऊया फक्त, हा नाही पेन किलरचा.
नाही एवढं काय नाही होतं. हो
आता बघा बघा
मग आहेच नाही.
बहुतेक वडूजमध्ये ह्योच प्रॉब्लेम झाला का काय कळे ना.
वडगाव वडगाव
वडगाव सॉरी वडगाव वडूज वडूज म्हणतो या <laughs> वडगावमध्ये एवढं स्पीड कमी बाबा लावलं ना, आम्हाला पण कळायचं पण झालं एवढं का कमी स्पीड लावलं. आता बदलले येसन बघ्या.
हो
आणि इथनं पुढे नाशिक येसन टाकायचीच नाही आता.
भाजत असणार.
भाजत असणार मऊ मऊ म्हणून आपण टाकतोय. कुठं आहे ते नाशिक येसन? बघा हे नाशिक येसन. आणि काय होतंय ह्याच्यात ते त्यांचं ते लाल त्यांची म्हणजे हिर नाकातली ती ह्यात साठून राहते, वल्ली होत्या आणि असं पा हां हां हेच भाजत असणार आहे.
वल्ली होती. आणि विषय काय माहिती का, ते बघा की कसला या खरं भाजत असणार आहे.
तसं रायबा शेटला बघा ह्या एकदाच येसन टाकले आम्ही, <laughs> त्याच्यावर बदललेलं नाही.
बदलायचे त्याची
आता त्याची ह्या मापाची टाकायची, जी बाबऱ्याला टाकले का ना आपण तसले टाकायचे. आता माझ्या अंगावर बघ, हे बघा त्यांच्या अंगावर काय नाही.
त्यांच्याला येतो.
आता आमच्या अंगावर बघा एकच टार्गेट असते आपलं. हा चला या या. हा
हा
आपतो काय आपतो काय
<laughs> तुम्हाला दाबते.
आपतो काय सांग, आपतो काय माझ्या नादाला लागतो हा माझ्या तू काय मस्ती करतोय ना माझ्या पण?
होय खेळतय ती.
बघा काय
पाया टाकला
हो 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 काय केलं तुम्ही तुला? हा
मारल.
काय मस्ती करतोय ना.
हम्म.
आवड आहे जरा. का जरा
हम्म.
ते लय आवडतं मला.
हा.
हा असं हा तसं याला धराईल काय तिला का बार कर वाटतंय
हम्म.
होय लागाव बे.
हा.
तर हे बघा बाजी शेट आपले कसे लाड करून घेतायत. हे असं असतं माझं दोन दिवसात नाही एकदा. लय छान आहे, लय छान आहे, छान म्हणजे लय छान आहे. आणि बघा जसं आपण म्हटल्याप्रमाणे पाच जुना व्हिडिओ आपला मला वाटते दोन तीन महिन्यापूर्वी तेव्हा म्हटलं ह्याची पेटी तयार करणार आपण. पेटी दिसते का भाई आता?
तर का कसलं दिसत.
हा ओके, सगळं बाबा तयार झाला आहे.
होय.
वशीड बघा कसं साहेबांचं दिसतंय, चिकन चिकन. वशीडच मला लय आवडतेच. हा वशीड बघ की भैया, मान बघ मान चकडा का नाही आता पाहिजे साहेबांनी.
हो. आत्रा नेला पाहिजे.
काय करायचं अजून दिवस यायचं आपलं, करत राहायचं आपण, पर्याय नाही.
हो. हो.
कसं आहे पहिल्याकडे म्हणणार मालक एक नुसता जरा एक सळा आला तर म्हणणार एवढा लाड, सारखा सळा पळायला लागलो.
लय आरक्षण तुला.
अरे हो पाय पण चोळणार साहेबांचं.
अरे पण आता कसं उभं राहतो?
अहो याला लय आवडतं माया गेलेली. हो
लगेच याड घेत लगेच याड घेतोय का?
असं पाय चोळणार मग साहेबांचं. कसळा पण नुसता शेवट राहा कसळा येईल.
हो. हो.
हाय ए बाबा ए बाबा, खरंच त्याच्यासारखं सुख नाही,
Welcome to M Z Music World. Bluetooth mode.
नाही नाही.
सुख नाही, सुख म्हणजे समाधान. असा हात जर फिरवला का नाही तर ज्याच्या दावणीला आहे त्यालाच किंमत, म्हणजे त्यालाच माहित काय म्हणजे चीज आहे ही.
हां. हो.
नाही पाहिलं तर चालेल खरं, पाहिजे दावणी लागते ते असली.
अरे मांजर आहे रे.
सगळं का टेन्शन.
हम्म. हो.
होय मला सांगितलं टेन्शन विन्शन सगळं काय लोड असला कुठला कामाला बिमाला याच मस्त पैकी असं. तिकडं तर गेलं की मग काय सगळे रायबा शेटलं.
तर बाळा झोपायला आहे, तू माया करून घेतली आज तर तुला सुट्टी. तर जोडीदाराला बोलून घेतलं, शेडतलं आवरलं सगळं आणि नागरी इथं ठेवलं बघा बाई, कुळू धरून बसलो मी असा. आता ब्रह्मा आणि राय बाजी दोघांनी कुळवाला चालवायचं आहे. दोन तीन दिवस दोघांनी जरा चालवायचं, परत ब्रह्माला आणि बाजीला पवनी द्यायची, मग ब्रह्माला परत विश्रांती देऊन मैदानात काढायचं. जरा ब्रह्माची ताकद वाढू दे, इथं पण रुळ जरा वातावरणात सुटवेल. आणि ब्रह्मा फ्रेश झाला एकदम. मग डॉक्टर्सनी विचारून चाललं, हे डॉक्टर्सनी विचारलं चालतंय का, तर चालतंय म्हणजे काय नाही प्रॉब्लेम ब्रह्माला आता आहे तर तरी म्हणजे त्याला काय तापच झाला नाही मुळात. चला तर हे घेतो आता सगळं साहित्य. आणि बाबरेची व्यसन बदलल्यावर भरपूर फरक पडला बाबरेवर, हे बघू शकता. इकडं रायबा शेठ आणि इकडं ब्रह्मा शेठ आणि बाजी ट्रॅक्टरच्या आडूशाला आहे आणि राधा. दोन लागते दावी. तर नागरी झोपायची चालली बघा अशी. आणू का दुसरं दाबून? माग चालू चालू काय बस का. रामकृष्ण हरी.
वावरात घेऊ की नाही खड्याच्या वावरात घेऊ की जाऊ दे खाली कडे.
कुठल्या ह्या पलीकडच्या काय? तर
हा बाजी हळू हळू हळू.
ब्रह्माला झोपलाय, बा बाजीला पण झोपलाय. चल.
चल. हळू हळू हळू.
तर विषय असा झाला, मगाशी आम्ही ब्रह्माला आणि बाजीला झोपल्याला, तर ही दोघं चालायला तयार नाहीत अजिबात. ब्रह्मा लागला पळायलाच, त्याच्या डोसक्यात एकच नुसतं पळायचं. आणि ते कुळव जो झोपलाय तर ते कुळव घेऊन पळायला लागलेला. गाडी असं कुळव मागं वळवला तर लागला झेपाच मारायला. म्हणजे त्याला बहुतेक काय माहितीच नाही ते कुळव वगैरे ह्याला लागला हेच करायला नुसते झोपा कवा पुरते असं. म्हणून म्हटलं कॅन्सल, उगाच पाया बियाला नांगरी लागेल म्हणून. मग हे चांगदेव महाराज आलेत, ते त्यांचा बैल घेऊन आले, ते आवताचा शाना बैल आहे म्हणून. आता बाजीला पुन्हा एकदा आम्ही निघालो घेऊन खाली. परत बाजी झाला की मग ब्रह्मा घेणार आहे, कारण की डॉक्टर बोलले व्यायाम ठेवायचं कायम, लय गॅप देऊ नका. आणि ह्याला जरा लय विश्रांती दिली त्यामुळे वजन वाढलेलं. मग ह्याचा पण रायबाबरोबर व्यायाम चालू आहे. रायबान दोघांचा दो एक दिवस आड दहा किलोमीटर चालवायचं.
आणि हा आपला बाजी गेला पुढं, बघू शकताय. हो हो, हा बघा बाजी. आणि खेळ राहिल्या आणि बाजी खाली गेला म्हणून तिघं पण मागं बघत बसली ती. तिघच्या तिघं मागं बघते ती, बाजी खाली गेला म्हणून. कशी दिसते ती बघा. एक काळा, एक चित्रा आणि एक कोसा. हे रायबा द्या आलंच.
माहुर्या
तर आता बाजी शेटला झोपलाय. तर बघा कसा चालतोय. मगाशी अजिबात दोघं चालायला तयार नव्हती आणि पळायचं नुसतं डोक्यात ब्रह्माच्या चालू असं चालत चालतच पळाय बघत होता, म्हणून कॅन्सल केलं.
माहुर्या
आणि आता बघा ही कशी चालते बैल
माहुर्या
मोहऱ्या आणि बाजी बघू शकता. बाजी शेट.
पाड्याला रान मोकळा आहे महाराज, रोटर मारले पाड्याला आहे रान.
हा हा चल हा माहुर्या
हा हो, ह्या इकडं हा
चला जाऊ दे बाहेर.
हा आता नागरी लागते बघा.
हा माहुर्या लागत्या आमच्या बाईला नाव तोंडात नाही.
<laughs>
हा बाजा असे बैल हाणायला सुद्धा तुमच्या ती लक्षात येत नाही.
मोहऱ्या लाडक्या ह्यांच्या बैलाने
तुमचा वडून धरायला लागतं हाणायला काही नाही, तुला पण भैया जमत नाही.
<laughs>
हा माहुली चाल.
नाही पहिले शाने साधं असतं महाराज हा नाही बैल इद्रा लावले दोन्ही पण आणि त्यात हाणाय होतो मी धरलेली नांगरी आधी
हा बैल इकडे मी यार खोंड खोंड झोपले तिथं तुम्ही तिथे चालते बघा.
भाज्या चांगलं चालते भाजी आळीस पण चांगला चाललेला. तर हे बघू शकता आता भाजी एक नंबर चांगला लागलाय. असे आता किती तास मारतील बघूया. त्याच्यावर मला ते अजून एकदा मागं आणणार भाजीला आणि पास करणार. एक नंबर व्यायाम होतोय. तर हा आहे भाजीचा व्यायाम. आता तीन दिवस सलग हाणायचा असा. मला उद्या आहे का?
हा काय मोकळा आहे की इथंच आहे आपल्या इथे.
उद्या
उद्या माल
माळा नेऊया,
इथं जरी असलं तरी त्याच्यात
काही लागायचं
ते लागते कशाला, आपल्याला लागतंय कशाला, कुठे नाही ह्याचं काही नाही.
मला मोकळं आहे महाराज रोटर मारलेलं आणि दत्त्या पण लागते रोटर मारले
जमाय चाल हला हा बाजा
त्यात दात्ता विषय नांगरी.
माळा नेऊया का उद्या?
बरोबर कसं चालते लाडक्या जाऊ दे सांगा पाच कडे त्याला दे. हा हा बाजा ते म्हणलं तो उभा.
चले.
<laughs> खायला नाही आहे.
हा माहुरी, हा चाल. ये पुढं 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 एकदम तिकडे फिरणार.
पुढं वर जाऊ दे.
हो धर त्याला. हो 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 चल मग त्याला आत आणा, आत आणा, आत आणा.
हो,
आणा. हो हो दम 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 जा माहुरी, हा माहुरी. चल हा माहुरी, हा माहुरी.
झालं बाहेर.
ये. चल चल जाऊ त्या सरीत हाताचा
किती मारायचं
जाऊन येणार आहे ना परत तिथे. हा हा बाज्या
बाजे?
हे एसटी पशी आलो नाही. हा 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 बाज्या
हा हा <laughs>
एकदा जाऊन यायचंय माझ्या रग रग अंगावरून येते रग येते बघ
रग येते अहो बा, मांड्या बिंड्या चांगल्या सुधारल्या तिथे.
ताकद तिथे येते. हा बा हला अडक्या माहुर्या.
चार पण पाय ताकद येते ना
तो खत कसं आहे, बैल छाती सकट भरून येते.
सतीत.
हम्म छाती सुद्धा भरतो बैल त्या पावसाला पावसाला स्टॅमिना वाढतो.
हा हा म्हणजे स्टॅमिना वाढतो काय? हा हा
हला अडक्या
खायला बघतोय त्याला, भुका लागले त्याला.
बाज्या.
थांब जरा बेट्या म्हणून देतो तुला सगळं खाद्य देत.
गाडी घेऊन आलं पाहिजे तुमची. तिथनं नांगरी ही टाकतो तो नाही माल.
हम्म हम्म
एकदा बाय माहिती आहे का ह्यांची गाडी घेऊन बाजीला घेऊन गेले माळाला <laughs> झोपून चांगलं चाललेलं तेव्हा पुन्हा
हा बाज्या
अहो, यांच्या गाडीने सगळं आम्ही व्यायाम दिलाय पाहिला तिथं. पाच सात जण बसायचे आता.
त्या बा बाजाला मोठ्या.
भाज्याला तो भारत होता दादा पोचते का?
हा हा
भारत बाई आपली बैल आली माहिती आहे का?
हम्म, त्यांनी सगळं शेल्फ त्याला
माहुर्या
हा
मला सगळे मेंढा आणि सगळे पोरा पोरा बैल लय दांडगा का पैसे भाज्या बरा दांडगा
बैल आणलेलं
माहुर्या
हे.
आणि तयार
हा माहुर्या
हा
तयार ते एवढा बैल तयार कुठला नव्हता होईल.
का
माहुर्या. नाही नाही जाऊ दे, तासात नाही त्याने चालायचं असं काही. बोल तिकडे जरा चाल. हा तासा जाऊ दे, त्याला काय होत नाही. उलट त्या मातीत चाललेलं चांगलं.
तो जातोय वर टेकडा टकटना जायचो ते बाजी चल
हा चाल चल. हा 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 चल चल. हा बाज्या
नऊशे फुटाचा आहे ना पाल्ला.
नऊ सुपर. हा
चल
चल हा बाज्या.
होय चल चल बाजे.
चल हा बाज्या. चल बाजूला.
हा हा चल
हा बाज्या. आता तुझ्या देवळा नाही पण तू चल.
चल.
हा माहुर्या. नांगरी इकडे ठेवतो पुढे.
चला तर आता शेवट राऊंड. बाजी काय कडेला जातो का नाही काय माहित.
हो राहू दे जरा, जमा बरं राहू दे.
हो, थांब थांब चल माग. हां,
झाला आता हे शेवट राऊंड.
चला आता डायरेक्ट खाली जाऊया. आता बसला बघा खरा व्यायाम बाजीला.
मागे मोड करा, इकडे तोंड करा इकडे.
बाजीची शिरा बघू शकता तुम्ही बघा काय का? कशा शिरा आहेत, कसल्या फुगल्यात शिरा. भैया शिरा बघ की
चल वर
टाम झाला.
वर जाऊन दे का? हा बस.
बस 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 बस.
तुला केलं पाहिजे. इकडे तोंड करा खाली. बस थोडं नागरिक तिकडे तोंड.
बघा शिरा
हो.
पाय लागेल बघ, पाय लागेल तेच टाकले
आत करून उभा राहते म्हणून. तक्रार टक्के आत नाही. हा तसा तसा उभा राहायचं बाईला. किती दिवस तुला शिकवायला?
झालेलं आहे अशा तऱ्हेने. आणि आता ठरलंय ब्रह्माला उद्या नागरीना मारायचं, पाट्याला मारायचं. मग आता उद्या त्याला व्यायाम दुसरा बाजीला आणि ब्रह्माला पण.
दांडी करा, दांडी करा इकडे.